राहुल गांधींनी नरेंद्र मोदींचा अक्षरशः पप्पू केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलेल्या विधानावरून उद्धव ठाकरे गटानं पंतप्रधानांवर निशाणा साधलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आजारी असून त्यांनी चार जूननंतर इलाज करून घ्यावा असा खोचक सल्ला ठाकरे यांनी दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःच्या स्वतःला देवाचा अवतार म्हणवतात असा संदर्भ देत ठाकरे गटाने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विधानावरून त्यांना सामनाच्या अग्रलेखामध्ये उपहासात्मक पद्धतीने लक्ष्य केलंय. याच लेखामध्ये ठाकरे गटाने यंदाच्या निवडणूक प्रचारादरम्यान काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनीच पंतप्रधान मोदींचा पप्पू केलाय असंही ठाकरे गटाने म्हटलंय. पंतप्रधानांनी दिलेल्या एका मुलाखतीचा संदर्भ देत ठाकरे गटाने मोदींचं मानसिक स्वास्थ्य हे ठीक नाही असं म्हटलंय. एका मुलाखतीत ते म्हणालेत, मैं तो अविनाशी हूँ, मैं काशी का हूँ. भगवान शंकरास अविनाशी म्हटलं जातंय, ज्याचा कधीच विनाश होत नाही असा तो अविनाशी. मोदी यांनी स्वतःला स्वयंभू शिवशंकर म्हणून जाहीर करून टाकलंय. हे मानसिक स्वास्थ्य ठीक नसल्याचं लक्षण आहे असा टोला ठाकरे गटाने लगावलाय. पंतप्रधानांनी निवडणुकीचा प्रचार केलेल्या मंगळसूत्र विधानाबरोबरच ठराविक समाजाविरोधातील विधानांचा संदर्भ देत ठाकरे गटानं पंतप्रधानांची वक्तव्य ही त्यांच्या निशाणा दर्शवतात असं म्हटलंय. याच लेखात राहुल गांधींचं कौतुक ठाकरे गटानं केलंय. स्वतः स्वयंभू म्हणतात, मी बायोलॉजिकल नाही, म्हणजे आईच्या उदरातून माझा जन्म झाला नाही, मला वरून परमात्म्यानं पाठवलंय, मी देवाची देणगी आहे. यावर या स्वयंभूचे चमचे वाह वाह करीत टाळ्या वाजवतात, प्रभू की जय हो म्हणतात. यावर राहुल गांधी यांनी जाहीर सभेत स्वयंभूंना एक नाजूक प्रश्न विचारलाय, आपल्याला आपण देव असल्याचं भास नक्की कधी होतात, म्हणजे सकाळी होतात, संध्याकाळी होतात की झोपेत होतात की स्वप्न अवस्थेत होतात? राहुल गांधी हे स्वयंभू मोदींची अशी खिल्ली उडवतात. राहुल गांधी यांनी मोदींचा अक्षरशः पप्पू केलाय व मोदी या निवडणुकीत पप्पू अवस्थेत पोहोचलेत. हीच पप्पू अवस्था अविनाशी आहे. मोदी हे अविनाशी अवस्थेत पोहोचलेत असं म्हटलंय. स्वयंभूंनी एका प्रचार प्रवचनामध्ये प्रजेला म्हटले की मी पंच्याऐंशी कोटी जनतेला फुकट धान्य देतो, त्यामुळे तुम्ही मला मतं द्या, नाहीतर तुम्हाला पाप लागेल. मोदी यांची विधानं म्हणजे देववाणी असल्याचं भक्तांना वाटत असेल तर भक्तांनीही आपापली डोकी तपासून घेतली पाहिजेत असा टोलाही ठाकरे गटानं लगावलाय. मोदी यांची प्रकृती बरी नाही, पण लक्षात कोण घेतो? त्यांना मनाचा आजार म्हणजे मनरेगा बळावला आहे, त्यांना विश्रांतीची व उपचारांची गरज आहे. मोदी यांना घरसंसार, नातीगोती असं काहीच नसल्यानं या वयात मानसिक अवस्थेत काळजी घ्यायची कुणी?
ऐसा कोई सगा नहीं जिसको मोदी ने ठगा नहीं. त्यामुळं स्वयंभू अवस्थेला पोचूनही मोदी एकाकी आहेत. मनाने ते कमजोर पडलेत. कमजोर मनाच्या व्यक्तीलाच विचित्र भास होतात. स्वतःविषयी भ्रामक कल्पना मनात आकार घेतात. मोदी यांचा हा अविनाश हा त्यातलाच एक प्रकार आहे. चार जून नंतर भाजप शिल्लक राहिलं तर मोदींच्या मन आजारांची त्यांची काळजी घ्यावी लागेल. निदान पतंजलीच्या रामदेव बाबाने तरी स्वयंभूने केलेल्या उपकाराची जाण ठेवून पुढे यायला हवं. पण शेवटी जन पळभर म्हणतील, हाय हाय तू सत्तेवरून जात राहील, कार्य काय, हीच अवस्था स्वयंभूची होईल, असं लेखाच्या शेवटीही म्हटलं.